हो, असं तुफान सुटला आहे, 7 वाजले आज आणि मस्त सुटले आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि आम्ही माझ्या गाडीचा अजून टायर पंक्चर झाला, ट्यूब बी टाकला, पण तो त्याला फिटच करता येत नाही, आता डबल खोलत आहे तो. आणि अशी तुफान सुटले का बापरे, तुफान सुटले आहे पूर्ण वारातून. मागं पाहू शकता एवढी हवा धुवून येते, माझे केस बिस तर असे उडले. मागं पाय हवा किती उडले आहे, तर पुरी पुरी अशी हवा उडत आहे एकदम मस्तपैकी. आणि सगळीकडे तिकडे दांदर दुंदर झालेले आहेत, कारण की पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण झालं आहे पूर्ण आणि झाडं बिडं कशी झाले आहे, पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे.
रोमांटिक गानों को आप कैसे निभाएंगे, कैसे गाएंगे?
जसं आता बाहेरून आलो ना, आता TV बघत बसलो. इंडियन आयडल चालू आहे आणि मस्त निवांतपैकी आता मच्छीला पण चारा टाकलाय का, मच्छी पण साईडला आहे आणि TV पाहत मोबाईल इचकत बसलो आता घरी, कारण की वातावरण खूप खराब. जेमतेम आता 2 वाजलेले आहेत आणि एवढ्या कडाक्यात मस्त पाऊस येत आहे. मागं पाहू शकताय पुरा एवढा मोसम बेकार झाला. 2 वाजले आहेत आणि एवढा असं बोधो बोधो पाऊस येत आहे का बोतच बोत बोत आवाज येत आहे. पूर्ण रस्ते बिस्ते सन्न झालेले आहेत आणि विजा अशा कडकडत आहे का बोतच आवाज येत आहे. आणि आमचा बेड पण ओला झाला. आता कसं तरी झोपतो आता, कारण की झोपायला पण जागा टाकलास. गुड मॉर्निंग मित्रांनो, लगभग 8:30 वाजले आहेत आणि माझी मस्त निवांत झोप झाली, कारण की रात्री पाऊस आला आणि उठलो होतो आणि रात्री अजून झोपलो. एक नंबर मस्त झोपलो निवांतपणे आणि उठून आता मच्छीला चारा टाकला. मच्छीने बारीक बारीक.
हे सकाळी इकडे बांबूचे आपल्या दुकानाजवळ झाडं लावले आहेत बांबूचे. हे जंगलात न जाता हे असे बिनधास्त येऊन बांबू एवढे मोठे चांगले झालेले झाडं तोडले यांना, म्हणजे काही ठेवली नाही आहे. म्हणजे लोक तोडताय दिसले म्हणून. आता हे सकाळी सकाळी 7:30-8 वाजता हे झाडं तोडायला हे रस्त्यावर एवढे मोठे बांबू तोडून टाकले. म्हणजे एक एक झाडं बांबूचे झाडं आम्ही इकडे वाढवासाठी मेहनत करतो आणि हे येऊन तोडत जाते. म्हणजे यांना जंगलातून आणण्यासाठी काही होते का? म्हणजे लोक जसे नाचले तसे नाचू द्यायचं, असे हे लोकांचं काम आहे. इथं रेल्वेच्या वर राहतो म्हणते, कुठे राहू द्या ना, मला का करायचं आहे. पण जे जे झाडं लावले आहेत तिथून तुम्ही तोडता, तुम्हाला काही वाटत नाही का? हा, तुम्ही आणून लावले का झाडं? त्या किती मेहनतीने झाडं वाढवत आहे. कोणी पण भेटू द्या ना. याच्यावर नगर परिषदनं कारवाई करावी, याच्यावर फाईन बसवावी, कारण की हे झाडं लावलेले आहेत बांबूचे, ते जंगलातले जाऊ द्या, पण यांच्यावर आडनाव मंकीवार. मी नगर परिषदेला विनंती करतो की यांच्यावर पुरा आईस्क्रीम खाऊन टाकला हा पूर्ण. हे चाटू चाटू आईस्क्रीम खाऊन घेतला. याला बहुत शौक आहे आईस्क्रीम आहे बा, अजून खातच आहे बा पुरा. बाला डब्बा घेऊन येऊ का आईस्क्रीमचा? हा जेवा बाला काऊन. माझी मस्त झोप झाली आणि वातावरण आता झालं बेकार. आम्ही जाणार होतो फिरण्यासाठी, पण मागे पाहू शकता ढगाळ वातावरण आहे, आवाज येत आहे. पहिल्यांदा मी करणार आंघोळ, नंतर जाणार आहे मी बबल्याला पिकअप करीन, नंतर मग आम्ही जाण्याचा विचार करेन. कारण की आज मस्तपैकी झोपलो, जेवण पण मस्त झाला होता आणि आता ऊन नाही, थोडा ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आज आहे रविवार. आता आंघोळ करतो मस्तपैकी थंड पाण्याच्या शॉवरमध्ये आणि फिशपॉट पण साफ करायचा आहे. फिल्टर साफ केले पूर्ण आणि मच्छाला पण वॉश करायला लागते, कारण मीठ लावून थोडा, कारण की त्यांचा चिकटपणा निघतो तो. लगभग मस्त आंघोळ झाली शॉवरमध्ये आणि आता मी निघणार आहे बाहेर. आता मी स्प्लेंडर नेणे तर आज ॲक्टिवा घेऊन जाईन. स्प्लेंडर लहान भावाने नेलेली आहे आणि आता पहिल्यांदा पिकअप करीन बबल्याला. वातावरण झालं होतं पावसाचं, पण तसं काही. आपल्याला फ्रेश होऊन मस्त टिळा बिळा पावडर लावून आता आम्ही चाललो फिरासाठी. बोला थम्सअप पाजणारा मला आज मस्तपैकी चिल्डमध्ये. तेव्हा मस्तपैकी टिळा बिळा लावला आला. होतच पाहिजे माझ्याकडं. सध्या पावसाच्या मोसममध्ये आम्ही आईस्क्रीमचा आनंद घेत आहोत आणि छान आहे आईस्क्रीम. याच्यावरची चेरी मला बहुत आवडते, असा खायला बहुत आवडते, तोंड भरो भरो. आणि आता मी तोंड भरला म्हणजे असा असा खा लागते, म्हणजे कसा त्याचा स्वाद एकदम मस्त वेगळा भेटते.
आम्ही फिरायला निघलो पण पाऊस सुरू झालेला आहे आता आणि पावसानं सुरुवात केलेली आहे. पण आता आम्ही विचार करत आहोत जाऊ का नाही आणि बघू आता का करता येईल. तर विचारपूर्वक सगळं आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. पावसानं सुरुवात केली आहे बारीक बारीक आणि माझे केस असे पूर्ण डुकरावानी उभे झालेले आहेत वातावरणामुळं. आणि जाऊ का ना जाऊ का ना विचार करत आहे. केस माझ्या डुकरावानीच होऊन
दोन तीन काड्या त्यांनी माझ्या.
लगभग आम्ही आता जानाड्याच्या तलावावर पोहोचलो आहे आणि इकडे आज कुरमार लोकांच्या पूजा होती काहीतरी, तिकडे जेवण बिवण चालू आहे त्यांचं, तिकडे आपण बघू शकता. आणि इकडे पूर्ण असं रानगव्याचा कडप आहे, बहुत मोठा कडप आहे इथून आपल्या आता तिकडे, कारण की उगवता मावळता सूर्य आहे आणि तिकडे असं मस्तपैकी दृश्य आता पाहायला भेटत आहे. पावसाचं थोडं थोडं वातावरण होतं, ढगाळ वातावरण होता आणि एकदम मस्त असा व्ह्यू इकडे आलेला आहे आपल्या या जानाड्याच्या तलावात. फक्त आता मोठा एक कॅमेरा पाहिजे होता, पण आमचे मोबाईल पण भारी आहेत ना असे, तर त्याच्यात पण आम्ही व्ह्यूज व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो. सगळेजण विचारत असतात, पण आपला एवढा काही महागडा मोबाईल नाही, आपला साधा 10,000चा मोबाईल आहे आणि याच्यानंच मी व्हिडिओ शूट करत असतो. बबल्या पण आहे आणि एकदम मस्त रानगव्याचं दृश्य आता आम्हाला इथून पाहण्यास दिसत आहे. असा असंख्य कडप आहे आणि वातावरण पण छान आहे. आता आम्ही समोर पण जाऊ मस्तपैकी. इकडे आम्ही लावलेली आहे. आज संडे स्पेशल राहते आमच्या फिरण्याचा, फोटो काढण्याचा, शूट करण्याचा आणि खाण्याचा. आज आम्ही दरवेळी दिवसभराचा म्हणजे हप्त्याचा एक टेन्शन मिटवण्यासाठी आम्ही जानाड्याच्या तलावात येत असतो. आणि आज म्हणजे एकदम मोसमाचं वातावरण उन्हाळा आणि पावसाळा असं मिक्स झालेलं आहे आणि असा व्ह्यू या आपल्या तलावात पाहण्यास भेटते. याच्यात चालणाऱ्या जिप्स्या असेल, म्हणजे एक सोमनाथ गेटकडून येणाऱ्या असेल, केसला घाटच्या जिप्स्या असेल, असा व्ह्यू आपल्याकडे आहे. इथंच आम्हाला रानगवे इकडे दिसले आणि आम्ही भ्रमंती करण्याचा प्रयत्न करत असतो हरवेळी. व्हिडिओ शूटिंग पण आम्ही स्वतः काढतो आणि खूपसे पर्यटक असतील, प्रेक्षक असतील, मूल तालुक्यातले सगळे बघत असतात. म्हणजे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कुठं कुठं जात असतो, तशीच आम्ही भ्रमंती करत असतो. आता लगभग आता जिप्सी एक जात आहे आणि व्ह्यू एकदम मस्त झालेला आहे. थोडा थोडा पाऊस आलेला होता आणि हीच भ्रमंती आमची आता चालू आहे. अशी मोकळी वातावरण आमच्याकडे आहे. आम्ही धन्य मानतो की हा जंगल असेल, प्राणी तलाव आमच्याकडे आहे आणि अजून काय करता येईल वेगळं वेगळं ते पण आमचा प्रयत्न चालू आहे. आणि एक चांगली जंगल भ्रमंती आम्ही आता नक्की आपल्यासाठी करणार आहोत. आणि या माध्यमातून जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही फिरूच. माझ्यासोबत माझे मित्र कॅमेरामॅन आज बबलू झालेले आहेत आणि आम्ही हे मोबाईलनं शूट करतो सगळं. एक चांगला मोबाईल घेण्याची पण आमची इच्छा आहे की जेणेकरून अजून चांगले व्ह्यूज त्याच्यात घेता येईल दूरदूरचे. आज तेवढा काही प्राणी आहे नाही, पण अशी एक जंगल भ्रमंती आम्ही हरवेळी करत असतो. मी सध्या जानाड्याच्या तलावात आहे आणि जानाड्याच्या तलावाच्या साईडला इथे कुरमार असेल, आदिवासी बांधव असेल, त्यांचा इथं दैवत आहे तलावाच्या साईडला. आणि आज कुरमार लोकांची पूजा होती, त्यांनी ते घोडा मांडला आहे, झाडाला त्रिशूल लावलेला आहे, मागे आपण पाहू शकता. आणि ज्यांनी बकरा किंवा मेंढी कापली असेल त्यांनी या झाडाला लावून ठेवलेले आहे. बकऱ्याचा एक पाय, एक तिथे दोन पाय दिसत आहेत बकरा आणि मेंढीचा. अशा पद्धतीने इथली आज यांची पूजा होती आणि याच्यात पूजा करून नैवेद्य चढवून सगळं त्याच्यानंतर पाहुणे आले असतील सगळे, त्यांचे इथं भरपूरशी गर्दी होती आणि इथं आपल्याला जेवताना दिसलं. आणि अशी एक पूजा यांचे दैवत इथे आहे, घोडदेव, घोड्याची पूजा इथे केली जाते. हा एक म्हणजे खूप दिवसानंतर मला इथं माहीत होतं पण मी आलो नाही, पण आज येण्याचा योग आला. आणि हे एक नवीन जागा म्हणजे एक घनदाट जंगलात असलेलं एक देवस्थान आहे, एक श्रद्धास्थान आहे सगळ्यांचं. इथे येतात, पूजा करतात आणि इथे विविध घोडे इथं आहेत, ठेवलेले आहेत आणि याची आज पूजा इथे झालेली आहे. बघ, आम्ही जानाड्याच्या तलावाच्या काठाला आहे बसलेलो आहे. बबल्या पण इकडं मस्तपैकी निवांत बसलेला आहे इकडे. आणि आमच्या मागे तिकडे बारीक बारीक दिसतात तिकडे रानगवे आहेत आणि तिकडे आता हरणं येत आहेत, तिकडून हरणं येत आहे हळूहळू. आणि तीन हरणं आहेत त्याच्यात आपल्या गावच्या ज्या म्हशी आहेत त्या पण त्यांच्यासोबत म्हणजे मिळल्या होत्या आतापर्यंत, त्यांच्यासोबत चारा खात होता. एक अद्भुत आजचा जो अनुभव होता आमचा तो वेगळाच होता, असं वाटत नव्हतं की आणि ते सोबतच चारा खात होते. आणि ह्या ज्या म्हशी आहेत त्या आपल्याकडे त्यांच्याकडे पाहत होत्या आणि हरणं तिकडे चारा खासाठी आले आहेत, मित्र पण आलेत काही, ते तिकडे फोटोशूट करतायत आणि आम्ही निवांतपणे मस्त बसून इकडून त्यांना अनुभवतो इकडं. आणि आजचा एक थोडा वेगळा अनुभव आम्हाला या म्हणजे आजच्या या भ्रमंतीत मिळाला आहे. आणि खूप सारा नजारा, एकदम छानसा नजारा आजचा आहे. आणि माझे केस पण उडले आहेत, त्याचे शूज पाण्यात गेले. आता हे बुचकडू बुचकडू हे करत आहे फोटोच्या नादात. एक वेगळा अनुभव झालेला आहे आणि माझे केस पण उडले थोडा. पण हे सगळ्या ट्रॅव्हलिंगमध्ये आज आम्ही बॅग पण आणली नाही आणि एक नवीन बॅग आम्ही ट्रॅव्हलिंगसाठी मी बोलवलेली आहे. आणि वेगळा आणि इकडे बघ, मस्तपैकी रानगवे आहेत. आमच्याकडे थोडा कॅमेरा नाही, पण इथून आम्ही शूट करून इथून मस्त निवांतपणे बसून बघू शकतो. पण इथे थोडी भीती पण आहे वाघाची, कारण की वाघ कोणत्या साईडने येऊ शकते. <laughs> हा शूज आज जुता इकडे आणि वेगळाच आजचा एक्सपिरियन्स. तू किती खाता है? वीसचे? मंचुरियन भी खाता है? अच्छा, किती खाते हा? मंचुरियन बी खायचे म्हणते आज, गुपचूप बी खाणार आहे. आणि हा सध्या भाऊ नवीन आहेस का? नवीन आहे म्हणते हा. मराठी बोलायला लागते हा इकडे आल्यावर महाराष्ट्रात, बिहारी नाही हा. आज पुरा संडे बचत आहे. संडे आज गुपचूप खायचा वेळ आहे, पाण्याचा बी मोसम आहे. सगळ्या दोन प्लेट गुपचूप खाल्ला पाणीवाले, आणि मी सुकेवालेच खातो, मला सुके आवडते, पाणीवाले काही आवडत नाही. आणि आज आम्ही कृष्णा गुपचूप, मुलमध्ये कृष्णा गुपचूप किती आहे माहीत नाही, पण आम्ही किती आहे कृष्णा गुपचूप, उधर भी एक गुपचूप आला ना, अलग आहे का? अलग अलग आहे म्हणते. इकडं पण चांगली टेस्ट आहे. आणि पाच प्लेटा झाल्या खाऊन आजचे गुपचूप.
का नाम चेंज करो, सामान के पेपर.
भाऊ माझं तुझा. आणि 1997ची जुदाई पिक्चर आता लागली आहे जमतेम टीव्हीवरती आणि ते पाहत बसलो असतो. छान गाणे आहे, एक स्टोरी पण छान आहे ती आणि पाहण्यासारखं पिक्चर आहे. आजही बोर मारत नाही आणि मस्त आहे एकदम. जुदाई जुदाई गाणं ऐकतलं आता. आणि आता मी जाणार ऑफिसकडे. मस्तपैकी आता लस्सी पिण्याची इच्छा होत आहे, कारण की मोसम झाला आहे थंडा, कारण की पाऊस पण पडत आहे आणि गुपचूप बी खाल्ले, थोडंसं घरी जेवण केलं मी, जास्त काही जेवलं नाही आता. आता जाऊन पिणार आहे थोडी लस्सी, बघू चालू दुकान असेल तर, कारण की मुलचे लवकरच 10 वाजताच दुकान आजकाल बंद होतात.